तुम्हाला पहिल्यांदाच ज्यावेळेस पहिली बाईट आपली घेतली होती त्याच वेळेस सांगितलं होतं की ही मुलं व्यवस्थित पहा, या मुलांचे चेहरे पहा.
बरोबर.
रिझल्टच्या दिवशी मी बोलणार नाही, रिझल्टच्या दिवशी हे चेहरे सगळ्यांना सांगून टाकतील की पंकज सर हे तो भरोसा है क्या नाही आहे.
बरोबर.
आता त्याचं उत्तर सगळ्यांना मिळालेलंच आहे, पण तरी एक डेटा आता दाखवतो आज मी तुम्हाला. तन्वी खिल्लारी 96.80%, गौरी राऊत 94.80%, पायल बोरुडे 93.80%, निशा शिरसाट 93.40%, श्रावणी काळे 92.60%, यशराज करपे 92.40%, उत्कर्षा कोकडे 92%, श्रुतिका लुगडे 92%, सार्थक बळीनवर 91.40%, श्रावणी गारगोटे 90.80%, यश चोपडे 90.60%, जिज्ञा वाढवणे 90.60%, जय कड 90.40%, कार्तिक कुदळे 89.80%, वैष्णवी सरोदे 89.20%, सुहानी खताळ 88.80%, ओम काकडे 88.40%, हर्षल भांबरे 87.40%, समीक्षा मारणे 87.20%, श्रुतिका भुजबळ 86.80%, रोहित गावडे 86.80%, वेद गायकवाड 86.80%, प्रिया karade 85.60%, साक्षी भुजबळ 85.60%, वैष्णवी वाकचौरे 85%, वैष्णवी नगरे 85%, सुकन्या कोकडे 84.60%, समीक्षा धुमाळ 84.60%, वैष्णवी जगताप 83%, आयुष विधाते 82%, राजवीर राजपूत 81.60%, अभिषेक डाळिंबकर 80.80%, कल्याणी मारणे 80.60%, दिनेश पवार 79.80%, संस्कार बेंद्रे 77.40%, आदित्य वाळके 77%, साक्षी केवडकर 87.20%, यश वाकचौरे 76.40%, राज क्षीरसागर 75.60%, धनश्री ढवळे 77%.
क्या बात. वाह! क्या बात है!
आता हे आहेत ओव्हरऑल रिझल्ट. Science शिकवतो शिकवतो शिकवतो, काय आहे काय नाही नक्की, बरेचसे खेड्यातले शिक्षक. आता त्याचं उत्तर तर आजच मिळालंय, त्याच्या बाबतीत तर काही सांगायची गरज नाही. पण shirurमध्ये एका क्लासच्या बाबतीत मॅक्झिमम 50%च्या जास्त अबोवने किंवा स्ट्राईक रेशोने 85च्या पुढचे विद्यार्थी जर असतील तर ते फक्त माझे आहेत.
वाह! क्या बात है!
आणि तेही रिझल्ट ऐकून घ्या आता. त्यात पहिला जो नंबर येईल तो आहे गौरी राऊत, 100 पैकी 97 मार्क Science मध्ये.
क्या बात!
तन्वी खिल्लारी 100 पैकी 96 मार्क Science मध्ये. उत्कर्षा कोकडे 100 पैकी 96 मार्क Science मध्ये. पायल बोरुडे 100 पैकी 95 मार्क्स आहेत Science मध्ये. यश चोपडे 100 पैकी 95 मार्क्स आहेत Science मध्ये. श्रावणी काळे 100 पैकी 94 मार्क्स Science मध्ये. वेद गायकवाड 100पैकी 94 मार्क Science मध्ये. शुभम कंठाळी 100पैकी 94 मार्क Science मध्ये. त्यानंतर सार्थक शिंदे 100पैकी 94 मार्क्स Science मध्ये. निशा शिरसाट 100पैकी 93 मार्क Science मध्ये. यशराज करपे 100पैकी 91 मार्क्स आहेत Science मध्ये. सुहानी खताळ 100पैकी 91 मार्क्स आहेत Science मध्ये. जिज्ञा वाढवणी 100पैकी 90 मार्क्स. ओम काकडे 100पैकी 90 मार्क्स. श्रुतिका लुगडे 100पैकी 88 मार्क्स. जय कड 100पैकी 87 मार्क्स. त्यानंतर हर्षल भांबरे 100पैकी 87 मार्क. त्यानंतर प्रिया खराडे 100पैकी 87 मार्क्स. सार्थक सार्थक शिंदे 100पैकी 85 मार्क्स. समीक्षा मारणी 100पैकी 85 मार्क्स. वैष्णवी सरोदे 100पैकी 85 मार्क्स. आयुष विधाते 100पैकी 85 मार्क्स. प्रणव साठे 100पैकी 85 मार्क्स. आणि तुम्ही shirurमध्ये ह्या मुलांची नावं विचारा, ह्या मुलांची नावं तुम्हाला नववीत सुद्धा माहीत नसतील. म्हणजे तुम्हाला 100पैकी 100 पाडणाऱ्याला पुढे गेला तो त्याचा काहीच विषय नसतो. ही मुलं एकदम ग्राउंड लेवलची होती आणि ग्राउंड लेवलवरून ही मुलं काय केलेली आपण उचललेली आहेत. मग आता पालकांनी ठरवायचंय, पंकज सर हे तो भरोसा आहे का नाही आहे.
नुकताच दहावीचा रिझल्ट लागला आणि shirur तालुक्यातील Nhavare परिसरात शैक्षणिक क्रांती घडवणाऱ्या ज्ञानसागर क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी दाखवून दिले की ग्रामीण भागात अभ्यास करूनही चांगले गुण मिळवता येतात. ज्ञानसागर क्लासेसचे प्रभाकर औटी सर तसेच त्यांचे चिरंजीव आणि ज्ञानसागर क्लासेसचे मार्गदर्शक पंकज औटी सर आणि संबंधित स्टाफने नुकतेच दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला होता, ज्यामध्ये मुख्यतः MPSCचे माजी अध्यक्ष श्री kishorraje nibalkar साहेब तसेच प्राचार्य गोविंद काका राजे निंबाळकर सर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक हांडे साहेब तसेच चार्टर्ड अकाउंटंट तानाजी देशमुख सर आणि सोबतच Nhavare पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थही यावेळी उपस्थित होते.
आज ज्ञानसागर क्लासच्या माध्यमातून आपल्या ज्या गुरुजनांनी मार्गदर्शन केलं आणि परीक्षेमध्ये आपल्याला चांगले मार्क मिळाले, त्याबद्दल सर्व गुरुजन आणि औटी सर आणि त्यांच्या पडद्याआड काम करणारे जे कोण ज्ञात अज्ञात व्यक्ती असतील त्या सर्वांचे मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. Nhavreसारख्या ठिकाणी त्यांनी येऊन विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन दिलं. उरळगावला एक ब्रांच काढली, shirurला पण काढली, आलेगावला पण चालू आहे. अशीच त्यांची प्रगती, पैशाचा विचार न करता जी गरीब मुलं असतील त्यांना कमी फी, कोणाकडे काहीच नसेल तर त्याला मोफत, असं करून त्यांनी आपलं काम या ठिकाणी चालवलेले. त्यांचं मी मनस्वी खूप खूप अभिनंदन करतो.
इयत्ता दहावीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवून Nhavare गावाचे तसेच पर्यायाने आपल्या shirur तालुक्याचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला.
यावेळी विद्यार्थी आणि पालकांनी ज्ञानसागर क्लासेस प्रती आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या. पंकज सर हे तो भरोसा आहे आणि भरोशाचं दुसरं नाव म्हणजे पंकज सर आहे. आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे, दहावीच्या पेपरमध्ये यंदा अनेक विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स पाडलेले आहेत. दहावीचा नुकताच रिझल्ट लागला आणि खरं तर पेपर झाल्यानंतर अनेक विद्यार्थी जे आहेत ते बाहेर आले होते. त्यानंतर आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या आणि अनेक विद्यार्थ्यांनी सांगितले की पंकज सरांनी घेतलेल्या क्लासेसमुळे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला चांगला पेपर गेलेला आहे. आज श्रावणी काळे आपल्या सोबत आहे. श्रावणी, सगळ्यात पहिल्यांदा मला सांग, मागच्या वेळेस आपण भेटलो होतो, पेपर झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर तू प्रतिक्रिया दिली होतीस, तर पेपरला किती मार्क्स पडले त्या पेपरला, जो पेपर आपण त्या दिवशी पाहिला होता तो, तर एकंदरीत सगळे मार्क्स कसे पडले आणि तुझ्या मैत्रिणींना कसे मार्क्स पडले, सगळं काही सांग.
पहिलं की मला Science ला 94 पडले, मॅथ्सला पण 94 पडले आणि ज्या काय माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण खूप छान पडले. सगळे 90+ येतं Science आणि मॅथ्सला. आणि ज्या प्रकारे मी तेव्हा सांगितलं होतं की मला पेपर खूप अतिशय सोपा गेलेला आहे, तसेच पेपर सोपे होते आणि त्याच मानाने मला पर्सेंटेजसुद्धा 92.60% पडले.
क्या बात,
आणि सरांची पण अपेक्षा होती की 90+ सगळे जातील आणि सगळे गेलेच.
क्या बात आहे. तर या सगळ्या प्रवासादरम्यान पंकज सर असतील किंवा इतर शिक्षक असतील, कसं मार्गदर्शन लाभलं त्यांचं, काय सांगशील?
त्यांचं खूप चांगलं मार्गदर्शन लाभलं आहे. म्हणजे ते शिक्षणाशिवाय म्हणजे अजूनही खूप काही सांगतात. म्हणजे आपल्याला कधी असं डाऊन फील झालं तर ते मोटिवेशन देतात. त्यानंतर फ्युचरमध्ये काय करायचं करिअर गायडन्स देतात. कधी पण कॉल केला की ते अवेलेबल असतात. असं नाही की फक्त शिक्षणापुरतं ते आपल्यासाठी आहेत. ते आत्ता पण पाहिलं, लगेच कॉल केला की लगेच आपल्याला म्हणजे कॉल रिसीव्ह करणार, सांगणार की काय करायचं काय नाही असं.
वा, क्या बात आहे. इतर देखील काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, शिरूरमध्ये प्रतिक्रिया घेतल्यानंतर काही दिवसांनी आपण Nhavare भागामध्ये आलो होतो आणि त्या ठिकाणी आपल्याला एक विद्यार्थिनी दिसली होती, तिने देखील प्रतिक्रिया दिली होती त्यावेळेस. तर आता किती मार्क्स पडले, रिझल्ट तर लागलेला दहावीचा, काय सांगशील?
मला 85% आले. मॅथमध्येही चांगले आले आणि Science मध्येही चांगले आले. सरांनी जेवढे ॲक्सेप्ट केलं होतं तेवढे पडले.
आणि मार्गदर्शनाचा फायदा झाला का सरांच्या?
हो, खूप. जेवढं काय झालंय ते त्यांच्यामुळेच झालंय.
सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
श्रुतिका संतोष भुजबळ.
बरं, दहावीचा रिझल्ट लागलाय, कसा लागला रिझल्ट, काय सांगशील?
चांगला लागला, 87% मिळाले मला. पंकज सरांचा गायडन्सचा खूप फायदा झाला. त्यांनी जसं सांगितलं होते सगळे पेपर तसे आले होते आणि मार्क्स पण चांगले पडले.
मी वैष्णवी रूपचंद जगताप.
बरं, आणि दहावीचा नुकताच रिझल्ट लागला, पंकज सरांकडे होते आपण, तर कसा रिझल्ट आहे, काय काय सांगाल?
रिझल्ट खूप छान लागला. जे अशी अपेक्षाच नव्हती की रिझल्ट असा लागेल, तो एवढा टॉप लेवलचा रिझल्ट लागला.
किती पडले मार्क्स?
मार्क पडले मला 84%.
84% पडले. आणि जे काही टेस्ट सिरीज झाले तुमच्या, डाऊट सेशन होत होते, अगदी रात्री तुमचे लेक्चर 2-2 वाजेपर्यंत ऑनलाईन चालायचे, त्याचा काही फायदा झाला असं वाटतंय का?
खूप फायदा झाला त्याचा. आमचे लेक्चर चालायचे, त्याच्यामुळं आम्हाला खूप म्हणजे असं खूप छान मोटिवेशन केलं आहे सरांनी.
खूप छान फायदा पण झाला आहे आणि मार्क पण खूप चांगले पडलेले आहेत.
क्या बात आहे, क्या बात आहे. आपल्याकडे टॉपर देखील आहे यासमोर. आपलं नाव सांगा सगळ्यात पहिल्यांदा.
माझे नाव तन्वी खिल्लारी. मला आत्ता दहावीला 96.80% आहेत.
बरं.
तसेच मला मॅथ आणि Science, मॅथमध्ये मला 97 आहेत आणि सायन्समध्ये 94 आहेत. हे सगळे मार्क्स फक्त मला पंकज सर आणि औटी सर यांच्यामुळेच मिळालेत, कारण पंकज सरांनी आमची म्हणजे खूप प्रॅक्टिस करून घेतली. फक्त Science विषयच नाही तर बाकीचे इतिहास, भूगोल असेल, हे सुद्धा आम्हाला त्यांनी शिकवलं, मोटिवेट केला आम्हाला. त्यांच्यामुळेच आम्हाला एवढे मार्क्स पडले. तसेच मॅथ्स मला म्हणजे वर्षभर बरं जायचं, वीक जायचं, परंतु माझ्या रिझल्टमध्ये सगळ्यात जास्त मार्क्स मॅथलाच आहेत, 97.
वा, क्या बात.
हे फक्त औटी सरांमुळे झाले, कारण त्यांनी आमची खूप प्रॅक्टिस करून घेतली मॅथचीसुद्धा. तसंच पंकज सरांनीसुद्धा सायन्सचं रात्रीचं 2-2, 3-3 वाजेपर्यंत लेक्चर घेतले, त्याचा आम्हाला खूप फायदा झाला आणि त्यामुळेच आम्हाला एवढे छान मार्क्स पडले.
आता तुम्ही शिरूरमध्ये तयारी करत होतात की नावऱ्यामध्ये?
शिरूरमध्ये.
शिरूरमध्ये तयारी करत होतात. तर अगदी शिरूरसारख्या भागात, म्हणजे अगदी पुणे मुंबईला जाण्याची आता गरज विद्यार्थ्यांना राहिलेली नाही आहे. तर shirur असेल, Nhavare असेल, या भागामध्ये राहून देखील, म्हणजे ग्रामीण एरियामध्ये राहून देखील तुम्ही आता टॉप लेवलचे मार्क्स पाडू शकता या ठिकाणी. आणि मार्गदर्शन, अर्थातच मार्गदर्शन जर चांगलं असेल तर काहीही शक्य होतं, या मुलींनी दाखवून दिलेलं आहे. सगळ्यात पहिलं आपला परिचय करून द्या.
मी उत्कर्षा कोकडे. मी विद्याधामला होते. बट मी लास्टचे जे 2 मंथ्स होते ते इथे येऊन प्रिपरेशन केली पंकज सरांसोबत आणि त्यांचं खूप गायडन्स झालं मला सायन्सला. मला सायन्सला 96 आहेत आणि मॅथ्सला 93 आहेत. त्यांच्यामुळे म्हणजे अनएक्सेप्टेड होते ते माझे मार्क्स, ते मला मिळाले आणि मी रिझल्टला माझे पॅरेंट्स आणि मी, आम्ही दोघं पण म्हणजे खुश आहोत आणि पंकज सरांची कृपा आहे. ते
म्हणजे तुम्ही शिरूरमधून नावऱ्याकडे आला होतात प्रिपरेशनसाठी एंडला, असं का केलं?
हां. कारण पंकज सरांसोबत मला म्हणजे प्रिपरेशन करायची होती. एक त्यांच्यावरती एक ट्रस्ट होता ना, त्यामुळे मी इथे आले होते आणि इथून प्रिपरेशन चालू होती माझी.
एकंदरीत सगळ्या गोष्टींचा फायदा झालेला आहे. जी काही धावपळ झाली तुमची एक्झामच्या वेळेस, त्या सगळ्या गोष्टींचा फायदा झालेला आहे.
हं, हं. हां.
क्या बात आहे. तर पहिलं उदाहरण आहे आपल्यासमोर की shirur शहरातून नावऱ्याकडे येऊन प्रिपरेशन केलेले आहे आणि चांगले मार्क्स मिळवलेले आहेत. इतर देखील काही विद्यार्थिनी आहेत, प्लीज सगळ्यात पहिलं आपला परिचय करून द्या.
माझं नाव गौरी संतोष राऊत. मी इयत्ता 10वीला विजयमाला विद्यामंदिर स्कूल शिरूरला होते आणि मला 10thमध्ये 94.80% आहेत.
क्या बात आहे. आणि Science मॅथबद्दल काय सांगाल, कसे अपेक्षित होते तसे मार्क्स पडलेत का?
हो, सायन्सला 97 आउट ऑफ 100 आणि मॅथला पण 97 आउट ऑफ 100.
क्या बात आहे. आणि जे काही प्रिपरेशन झाली तुमची, म्हणजे जी तयारी करून घेतली पंकज सरांनी घेतली असेल किंवा इतर सरांनी, त्यांच्या स्टाफने, तर डाऊट सेशन असतील किंवा वेळोवेळी तुमचे जे काही टेस्ट सिरीज असतील, या सगळ्यांचा फायदा होतोय का एक्झाममध्ये, काय सांगाल?
हो, अगदीच. कारण की टेस्ट सिरीजला जे क्वेश्चन्स आले, राऊटे सरांनी जे क्वेश्चन सांगितले, पंकज सरांनी जे क्वेश्चन सांगितले, तेच अगदी पडले आणि त्याच्यामुळे आमचा आज हा स्कोअर आहे.
क्या बात आहे. तर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या बोलक्या आहेत. न्हावरेकर त्याचप्रमाणे शिरूरकर आज एकत्र आलेले दिसतात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंकज सर हे तो भरोसा आहे, हा डायलॉग ज्या विद्यार्थ्यांनी फेमस केला होता, विद्यार्थी देखील आपल्यासोबत आहे. काय सांगाल, एक्झाम झाल्यानंतर आपण त्यावेळेस प्रतिक्रिया घेतली होती, तुम्ही म्हणालात की पेपर सोपे गेलेले आहेत, अपेक्षेसारखे मार्क पडले का तुम्हाला? काय अपेक्षा होती आणि किती मार्क्स पडले?
माझी अपेक्षा काय होती, जेमतेम मला नववीला पडले होते 50. आता माझी जेमतेम काय अपेक्षा असणार, 70 पर्यंत पडलेलं झालं, मला पडले 77. पंकज सर येतो भरोसा आहे, मी दाखवून दिलं. पंकज सरांमुळे मला 77% पडली. माझ्या घरच्यांची अपेक्षा नव्हती एवढी मार्क पडते. पंकज सर आपल्या मनाला यायलाच लागते. पण पंकज सरांक जर का टॉप करायचा ना तुम्हाला shirur मध्ये तर पंकज सर फक्त.
वा, क्या बात आहे. इतर देखील काही विद्यार्थी आहेत. कोण बोलतोय? तुम्ही बोलताय. सगळ्यात पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
माझं नाव रोहित गावडे. माझ्या आई वडील, माझी आई म्हणते तू पास झाला तरी पास झालं. मी माझ्या आईला म्हटलं की माझ्यासोबत पंकज सर आहे, मी तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त मार्क पाडून दाखवेल, म्हणून मला आता 87% पडले आणि हे फक्त पंकज सरांमुळे झालेले.
क्या बात आहे. तर आपण बाहेर आल्यानंतर तिथं प्रतिक्रिया घेतली होती विद्यार्थ्यांची की पेपर कसा गेला विद्यार्थ्यांना. आज रिझल्ट तुमच्या समोर दिलेला आहे, कारण या सगळ्या विद्यार्थ्यांनी सांगितलं होतं की आदल्या दिवशी सरांनी सांगितलं तसाच पेपर आला आणि त्याचं फलित जे आहे 87 अगदी 96% आणि विद्यार्थिनींनी तर 97 97 मार्क्स या ठिकाणी पाडलेले आहेत. इतर देखील काही विद्यार्थी आहेत जे Nhavare मध्ये राहून ज्यांनी तयारी केली होती. सगळ्यात पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
दिनेश रंगनाथ पवार.
बरं, आता मी मागच्या वेळेस Nhavare मध्ये आलो होतो त्यावेळेस तुम्ही एकदा प्रतिक्रिया दिली होती मला, बरोबर? तुम्ही पण होते माझ्या मते सोबत. तर काय सांगाल, पेपरच्या अगोदर जो कॉन्फिडन्स होता त्याप्रमाणे अपेक्षेप्रमाणे मार्क्स पडले का रिझल्ट लागल्यानंतर?
हो, तर अपेक्षापेक्षा जास्त मार्क पडलेले आहेत आणि मार्क म्हणजे मला 75चीच अपेक्षा होती पण 80 पडले.
बरं, तुम्हाला?
माझं नाव यशराज करपे आणि मी आत्ता मला दहावीला 92.40% पडले. नववीपासून सरांकडे होतो, सरांच्या मार्गदर्शनाखाली होतो. सरांनी Science तसेच इतर विषय, कारण इतिहास भूगोल पण सरांचं चांगले आहे, त्याची पण सरांनी अतिशय उत्कृष्टपणे तयारी करून घेतली, त्याच्यातही मला चांगले गुण मिळाले. तर हे जे सगळे श्रेय आहे ते मी सरांना देईन आणि त्यांच्यामुळेच मला चांगले गुण दहावीला मिळाले आहेत.
ओके, तर पंकज औटी सर असेल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठे औटी सर असेल, तर या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानसागर कोचिंग क्लासेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी तयारी केली त्या विद्यार्थ्यांनी कडक रिझल्ट दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये आता पंकज सर जे आहेत ते फेमस झालेले आहेत. पंकज सर आहे तो भरोसा आहे, हा डायलॉग जो आहे तो विद्यार्थ्यांच्या प्रत्येकाच्या मुखात आता दिसत आहे. तर ज्ञानसागर कोचिंग क्लासेसमध्ये असणारी उत्कर्षा उकले आज आपल्यासोबत आहे. दहावीमध्ये तिने 93% मार्क्स मिळवलेले आहेत. तुझा एक्सपिरियन्स कसा होता या क्लास संदर्भामध्ये ते सांग.
My experience was very good. Like in every situation, Pankaj Auti sir helped me a lot in my preparation. At that time, he used to took morning sessions at 4 o'clock, which helped us a lot during our preparation. In that morning session, we want to do our self-study, so we get more time to do practice in our 10th standard. And he used to give us some tricks which helped us a lot during our preparation. And because of which I scored 90 marks in science and 95 marks in social science. Because of Prabhakar sir tips and tricks, I improve myself in mathematics.
And because of them, I scored a 92 percentage. And I don't think without Gyansagar classes, I could score this good marks. So I'm very thankful to them that I scored this much marks.
आणि ही सगळी तयारी जी आहे ती कुठं राहून केली? शिरूरमध्ये होतीस की इकडे Nhavare भागामध्ये?
Was in Dahiwadi.
दहिवडीमध्ये.
हां.
तिथूनच तयारी केली.
हो.
ग्रामीण भागामध्ये राहून तयारी केलेली आहे मित्रांनो. तर इतर देखील काही पालक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
मी गोविंद वाढवणे, माझी मुलगी जिज्ञा गोविंद वाढवणे.
आणि ती आता कितवीला आहे आणि सरांकडे किती वर्षांपासून आहे?
दहावीचा ह्या एकाच वर्षासाठी सरांकडे क्लासला होती ती. सरांच्या खूप खूप म्हणजे अतिशय खूप प्रयत्नातून मुलं यशस्वी झालेली आहेत. सरांनी जो मुलांसाठी घेतलेले कष्ट आहेत म्हणजे शब्दामध्ये सांगण्यासारखं नाही आहे. रात्रीच्या 1-1 वाजेपर्यंत मुलं सरांशी कनेक्ट असायची. पुन्हा पहाटे 4-5 पासून सुरुवात होती. हा सरांचा उपक्रम संपूर्ण वर्षभर सरांनी मुलांना एवढं बांधून ठेवलं होतं अभ्यासामध्ये की कुठल्याही प्रकारचा प्रश्न असू द्या, कुठल्याही प्रकारचे प्रश्न पडू द्या, मुलांची सर्वतोपरी तयारी असली पाहिजे हा सरांचा मानस असायचा. सर आणि त्यांच्या वडीलसुद्धा मॅथ विषय घेते, त्यांनीसुद्धा मॅथ विषयामध्ये मुलांसाठी खूप असे प्रयत्न केलेत. कुठल्या प्रकारचे प्रश्न येतील, कशा प्रकारचे प्रश्न आज पडू शकतात, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या टाईपच्या प्रश्नाची तयारी करून मुलांकडून घेतली आहे. हा जो मुलांचा यशस्वी झालेले आहेत मुलं एवढ्या प्रमाणामध्ये आमच्या अपेक्षेपलीकडेही मुलांचे गुण आलेले आहेत, मार्क्स मिळवलेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं श्रेय फक्त मी पंकज सरांना आणि त्यांच्या टीमना देऊ इच्छितो. इच्छितो म्हणण्यापेक्षा हे त्यांचंच यश आहे की मुलं एवढे यशस्वी झालेली आहेत. यापेक्षा जास्त म्हणजे बोलणं, आणि मी तर म्हणतो जे कोणी मुलं असतील, पालक असतील, त्यांनी या रिझल्टकडं केवळ कोचिंग क्लासेस म्हणून न पाहता सर जी मेंटरशिप करतात आहे ना, ती आपल्या वडील मुलगा पालक या नात्याच्या पलीकडे जाऊन करतात आहे मुलं घडवण्यासाठी. मी सांगतो, माझ्या मुलीला गेल्या वर्षी 9वीमध्ये 85-86च्या रेंजमध्ये मार्क्स होते आणि माझं एक्सपेक्टेशन पण नव्हतं की ती एवढी 90पर्यंत जाईल, 90च्या पुढे जाईल. तिच्याबरोबरच्या मुलीसुद्धा त्याच रेंजमध्ये होत्या. पण प्रत्येकाकडून करून घेण्याची जी पद्धत आहे सरांची मुलांकडून, ती अविश्वसनीय आहे, म्हणजे अतुलनीय आहे. या गोष्टीला तोडच नाही. भरपूर क्लास पाहिले आत्तापर्यंत मी, म्हणजे स्कॉलरशिपचे क्लास पाहिले मुलींना, इंग्लिश मिडियममधून मुलीला इकडे शिफ्ट केलं सेमी इंग्लिशला, त्यावेळेसही पाहिले. पण मुलांवरती एवढं लक्ष केंद्रित करून त्यांच्याकडून करून घेण्याची जी क्षमता आहे ती इतरांमध्ये कधी जाणवली नाही मला. म्हणून माझं इतर पालकांना, विद्यार्थ्यांना एक आग्रहाचं सांगणं आहे की तुम्हाला खरोखर यश संपादन करायचं असेल, आपला मुलगा मुलगी यशस्वी व्हायची पाहायची असेल तर ज्ञानसागर क्लास कुठलीही ब्रँच असो, तुम्ही तिथे जॉईन व्हा आणि मग तुमच्या मुलातला बदल, त्याच्यातला होणारा प्रोग्रेस हा तुम्ही पाहू शकता आणि माझ्यासारखंच तुमचं मत परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
सगळ्यात पहिल्यांदा मॅडम आपलं नाव सांगा
माझे नाव रुपाली जयसिंग खिल्लारी.
आणि आपली विद्यार्थिनी विद्यार्थी कोण होतं ज्ञानसागर क्लासेसमध्ये?
ज्ञानसागर क्लासेसमध्ये माझी मुलगी तन्वी खिल्लारी ही होती. ती 96.80 टक्केवारी घेऊन उत्तीर्ण झालेली आहे.
क्या बात आहे, म्हणजे अपेक्षेप्रमाणे मार्क्स पडलेले आहेत.
हो हो, नक्कीच पडलेत अपेक्षेप्रमाणे.
आपण पाठीमागेही पाहिलं होतं, म्हणजे रिझल्ट लागण्याच्या अगोदर देखील आपण प्रतिक्रिया दिली होती त्यावेळेस तुम्ही म्हणाला होतात की शिक्षक जे काही विद्यार्थ्यांसाठी कष्ट घेत आहेत त्याचा निश्चितपणे फायदा होईलच. तर आता एकंदरीत जे काही पंकज औटी सर असतील किंवा ज्ञानसागर कोचिंग क्लासेस असेल, ह्यामार्फत जे काही विद्यार्थ्यांना शिकवलं गेलं, जशी तयारी करून घेतली गेली, काय वाटतंय की इतर विद्यार्थ्यांनी देखील ह्या क्लासमध्येच यायला हवंय का?
हो नक्कीच, कारण की इथे ना सरांनी अगदी उत्कृष्ट प्रतीने जसं ज्या मुलाला कमी त्रुटी ज्याच्यात असेल तसं व्यवस्थित मूल्यमापन करून ते ते विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे आणि नक्कीच मुलांनी ज्ञानसागरमध्ये यावं असं मी सांगेन.
मॅडम सगळ्यात पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
सारिका गोविंद वाढवणे.
बरं, आपली विद्यार्थी विद्यार्थिनी कोण होतं?
माझी मुलगी होती दहावीला सरांकडे, जिज्ञा गोविंद वाढवणे. तिला 90.60% पडलेले आहेत.
क्या बात आहे. तर मग ज्ञानसागर कोचिंग क्लासेस विषयी काय एक्सपिरियन्स राहिला तुमचा?
म्हणजे ज्ञानसागर कोचिंग क्लासेस म्हणजे असा विश्वास की म्हणजे मला वाटलंही नव्हतं की माझी मुलगी 90.60%पर्यंत जाईल म्हणून, कारण की तिचं मॅथ Science हे खूप कच्चं होतं. पण सर टेस्ट वगैरे घेत राहत होत्या, टेस्टला तिच्या आधी खूप चांगले मार्क्स पडत होते. पण जसे जसे दहावीचे एक्झामची डेट कळाली तर तशी ती रिवर्स आली होती, पूर्णपणे रिवर्स आली होती. आम्हाला एवढं टेन्शन आलं की ही 60-70पर्यंत तरी जाते की नाही हा प्रश्न पडलेला होता.
प्रेशरमध्ये गेली.
पण सरांनी नंतर इतकं त्यांना याच्यामध्ये हे करून घेतलं की पूर्ण रात्रीचे 3 ते 3:30 वाजेपर्यंत सरांनी ऑनलाईन क्लासेस आणि म्हणजे विद्यार्थ्यांना करू वाटत नसेल ना तरी सरांनी त्यांच्याकडून ते करूनच घेतलेलं आहे पूर्णपणे.
बरोबर.
म्हणून मुलांना अपेक्षेपेक्षाही माझ्या अपेक्षेपेक्षाही तिला खूप चांगले मार्क पडलेले आहेत. आणि सरांचं मी खरंच मनापासून खूप धन्यवाद करते की एवढे चांगले गुण तिला मिळवून दिले.
वा,
त्यामध्ये म्हणजे आमचं समाधान इतकं आहे की आज आम्ही कुठेही गेलो तर हिला एवढे मार्क पडले, तिचा सत्कार होता, त्याच्यात आम्हाला आज खूप समाधानी वाटतं.
क्या बात आहे. तर हे जे काही समाधान आहे मित्रांनो, तर ते समाधान हे क्लासमुळं आलेलं आहे. तर पालकांनी विद्यार्थ्यांनी खूप छान अशा प्रतिक्रिया दिल्या. शेवटला आपण पंकज सरांची देखील या ठिकाणी बाईट घेतली आहे आणि सरांनी हा बघ सूर्य आणि हा बघ जयद्रथ या उक्तीप्रमाणे या ठिकाणी रिझल्ट दाखवून दिलेला आहे. तर निश्चितपणे त्यांचा सरांचा नंबर देखील खाली येत असेल, आपण आपल्या पाल्यांना देखील सरांकडे पाठवू शकता.
आणि आणखी एक विनंती आहे की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मी तुमच्या shirur Katta चॅनलचा आणि तुमचा मनापासून ऋणी आभारी आहे, कारण मला जी ओळख निर्माण करून देण्याचं काम केलं, माझं काम जे चाललंय ते उजेडात आणून देण्याचं काम सर्वप्रथम जर कोणी केलं असेल तर ते तुमच्या चॅनलने केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आणि हा सरांचा मोठेपणा आहे ॲक्च्युली. तर तुम्ही सुद्धा सरांकडे आपल्या विद्यार्थ्यांना पाठवू शकता, कारण जर भवितव्य विद्यार्थ्यांचं चांगलं घडवायचं असेल तर त्यांना चांगलं मार्गदर्शन देखील मिळालं पाहिजे. तर ज्ञानसागर क्लासेसला परत एकदा आपण या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आणि आजच्या व्हिडिओला इथंच पूर्णविराम देऊयात. धन्यवाद.